जय महाराष्ट्र. जम्मू आणि काश्मीरमध्ये एका मशिदीचं शिलारोपण झालं आणि त्या शिलारोपणानंतर त्या मशिदीच्या बाहेर एक बोर्ड होता, त्याच्यावर भारताची राजमुद्रा होती. ती राजमुद्रा तेथील काही धर्मवेड्या व्यक्तींनी तोडून टाकली. म्हणजे अक्षरशः त्या बोर्डावरून त्यांनी ती राजमुद्रा हटवूनच टाकली आणि नको त्या घोषणा त्या ठिकाणी देण्यात आल्या. सर्वप्रथम तर प्रशासनाला, जम्मू काश्मीरमधील प्रशासन, तेथील मुख्यमंत्री यांना ही विनंती आहे की ते कोण लोक होती ही पूर्णपणे कॅमेऱ्यामध्ये रेकॉर्ड झालेले आहे. त्या लोकांना पकडून त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्यांना योग्य ती शिक्षा झाली पाहिजे. ह्या असल्या गोष्टी इथं चालू शकत नाही. भारताच्या ज्या देशाच्या जे चिन्ह आहेत, मग ते तिरंगा ध्वज असो, ती राजमुद्रा असो किंवा आणखीन काही असो, त्याचा सन्मान हा राखलाच गेला पाहिजे. म्हणजे केवळ केंद्र सरकारला विरोध करायचा म्हणून तुम्ही काही करताल असं चालणार नाही. म्हणजे भाजपशी, मोदींशी आमचे वैचारिक मतभेद जरूर आहेत, पण म्हणून जर भारत सरकारच्या बोधचिन्हांचा आम्ही अपमान करू तर हे चालणार नाही, हे चुकीचं आहे. त्यामुळे हे असले जे टुकार जे धर्मवेडे आहेत यांच्यावर कडक शासन झालं पाहिजे, त्यांना त्यांची योग्य जागा दाखवण्यात आली पाहिजे. आणि ही नुसती शासनाची जबाबदारी नाही तर मुस्लिम समाजाची देखील जबाबदारी आहे. जम्मू काश्मीरमधील मुस्लिम समाजाचा इतिहास आहे की ज्या ज्यावेळेस जम्मू काश्मीरमध्ये कुठल्याही प्रकारच्या चुकीच्या कारवाई घडल्या तर त्यावेळेस तेथील एक स्थानिक मुस्लिम समाजाने देखील स्वतःच्या जीवाची बाजी लावून, स्वतःचा जीव धोक्यात घालून या देशाच्या सुरक्षिततेला महत्त्व दिलं. अनेक मुस्लिम पोलीस जम्मू काश्मीर पोलीस दलातले या देशासाठी शहीद झाले. आर्मीमध्ये देखील जम्मू काश्मीरमधील अनेक तरुण जवान शहीद झालेले आहेत. हा इतिहास आहे जम्मू काश्मीरचा. त्यामुळे या इतिहासाशी जागं राहून जम्मू काश्मीरमध्ये जे समंजस नागरिक आहेत त्यांनीच या गोष्टीचा विरोध केला पाहिजे आणि असल्या टवाळखोर लोकांना त्वरित अटक झाली पाहिजे आणि ही असली पिलावळ देशाच्या इतर भागात वाढणार नाहीत याची काळजी घेतली गेली पाहिजे, ती देखील मुस्लिम समाजाकडूनच. जय महाराष्ट्र.